दिलीप माने साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा आमचे नंदकुमार पवारजी, माजी महापौर हेमकंडेजी, आमचे सहकारी सुरेश हसापुरे साहेब, वंचितचे माळे साहेब वरिया, वंचितचे माळे साहेब वरिया
माळी माळी आहे, नाव या बघ.
आहेत साहेब, वंचितचे माळे साहेब इकडे आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया. आशफाक बोरिवलगीजी, माझे सहकारी नगरसेवक विनोददादा भोसले, त्याचप्रमाणे बनपट्टेजी, मालकांचे चिरंजीव पृथ्वीराज मानेजी, त्यांच्याबरोबर आलेले सर्व अनेक महत्त्वाच्या पदावरचे सर्व आहेत, सर्वांचे नाव घेत नाही, पण आज सोलापूर शहर अध्यक्ष जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या वतीनं माने साहेबांचं आपण या ठिकाणी नानासाहेब व शिंदे साहेबांच्या हातनं त्यांचा जाहीर या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे लातूरचे वंचितमधून आज जे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात जगदीशजी माळे यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया. आणि नानांना विनंती करतो की आपले दिलीप माने साहेबांचा या ठिकाणी आपण जाहीर प्रवेश करावा. काँग्रेस पक्षाचा माने साहेबांचा.
आज देशामध्ये जी तानाशाहीची जी सरकार आहे, नरेंद्र मोदीचं भाजप रूपी एक जे सरकार आहे, या सरकारचं नायनाट करणं आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं हा संकल्प घेऊन आज दिलीप माने साहेबांनी कॉंग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आता ही सुरुवात आहे. कालपर्यंत भाजपनी दबाव आणून, ईडीचा धाक दाखवून अनेक काँग्रेसच्या त्या काळातल्या नेत्यांना आपल्याकडे घेण्यामध्ये त्यांना यश आलं, पण त्याचा उपयोग काहीच पडत नाही. महाराष्ट्रामध्ये आज ज्या पहिल्या फेजच्या निवडणुका पूर्व विदर्भात या तानाशाह सरकारचं, कारण की आपण पाहतोय एक एप्रिल पासून पुन्हा महागाई वाढत आहे. लहानपणामध्ये आपल्याला काही एप्रिल फुल होत होतो आपण, पण आता रोज एप्रिल फुल बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. एक तारखेपासून विजेचा शॉक म्हणजे विद्युत बिलं पुन्हा वाढणार त्या पद्धतीचं काम झालं. एक हजार औषधीचे रेट जे खऱ्याच लोकांना रोज त्या औषधीची जरूरत पडते अशा औषधीच्या एक हजार औषधीच्या किमती वाढवण्याचा निर्णय केला. म्हणजे तुम्हाला जगताही येणार नाही, तुम्हाला घरामध्ये लाईट पण पेटवता येणार नाही, तुम्हाला दोन टाइमचं खाण्याचं अन्न सुद्धा राहणार नाही, तुमच्या हाताला काम पण नाही आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढवणं आणि सगळी व्यवस्था संपवणं हा सत्तेच्या माध्यमातून भाजपने जो प्रयत्न केला, यामुळे जनतेने या निवडणुकीमध्ये निर्णय केला की भाजपला आता सत्तेच्या बाहेर करण्याच्यासाठी सगळ्यांनी आता एकजूट व्हावं आणि म्हणून दिलीप माने साहेबांनी आज कॉंग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याचप्रमाणे वंचितचे आमचे
जगदीश माळी, जिल्हा जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी.
जगदीश माळी साहेब जगदीश माळी साहेब हे लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा आज कॉंग्रेसमध्ये प्रवेश केला. रोज माझ्या दौऱ्यामध्येही अनेक आम्ही प्रवेश करतोच, पण आज सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांच्या सगळ्या चमूच्या माध्यमातून आज टिळक भवनमध्ये दिलीप माने साहेबांचा प्रवेश आम्ही घेण्याचा निर्णय केला आणि आज या ठिकाणी त्यांचा प्रवेश आम्ही इथं घेतलेला आहे. मी आदरणीय दिलीप माने साहेबांना विनंती करेन की आपण याचं संबोधन करावं.
आदरणीय नानाजी पटोले साहेब, आदरणीय आमचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, शहर काँग्रेस कमिटीचे सोलापूरचे अध्यक्ष आमचे मित्र चेतनजी नरोटे, जिल्हाध्यक्ष पवार साहेब, अल्पसंख्याक सेलचे सर्व सहकारी, माझ्यावर आलेले सर्व विचारपीठावरील सर्व आमचे सहकारी, तालुक्यातून मतदारसंघातून आलेले सर्व सोसायटी चेअरमन, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, सर्वजण आम्ही आजपासून आत्ताच्या क्षणापासून आम्ही काँग्रेसचं काम करायला सुरुवात केली आहे. आणि मला प्रवेश दिला आदरणीय अध्यक्ष साहेबांनी, की त्यांचाही आभार मानतो. आणि आपण आजपासून आदरणीय प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी काम करायचं. आपली जी सोलापूरची लोकसभांची जागा आहे, आमच्या सहकारी प्रणिती शिंदे यांना आम्ही सगळ्यांनी मोठ्या लीडने निवडून देऊ एवढं आम्ही गॅरंटी देतो. आणि निश्चितपणे अतिशय वातावरण आमच्या सोलापूरपुरतं, आमच्या मतदारसंघापुरतं मी बोलतो, आजही सांगतो, प्रणिती शिंदे साहेब ताईंचा नक्की विजय आहे आणि हे खात्री देतो आम्ही तुम्हाला. धन्यवाद.
यास आदरणीय वरुण आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब सुद्धा ते आपल्याला मार्गदर्शन करतात.
चेतन नरोटेजी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी अध्यक्ष आमचे वकील श्रीयुत पवारजी, दिलीप मानेजी आणि उपस्थित, अच्छा ठीक आहे ठीक आहे आणि उपस्थित सहकाऱ्यांना, अच्छा हो ना, मला आज मनापासून आनंद होतोय की दिलीप माने त्यांच्या त्यांच्या वडिलापासून ते काँग्रेसमध्ये होते. मी त्या तालुक्याचा आमदार होतो आणि काल परवापर्यंत इथलं प्रतिनिधित्व करत होतो. दिलीपराव हे आमच्याबरोबरच होते, काँग्रेसमध्येच होते, पण मध्यंतरी थोडा काहीतरी गडबड झाली आणि दुसऱ्या पक्षात गेले. पण मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी स्वतःहून परत त्यांचा निर्णय घेतला, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबर बसून, आणि त्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
आणि असा एक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आज प्रदेश काँग्रेसने त्यांना काँग्रेसमध्ये घेतलं आणि आपण सगळे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या या सभागृहामध्ये आलात. मी नानाभाऊंचं मनापासून आभार प्रदर्शित करतो की ते विदर्भात होते, तिथून ह्या प्रवेशासाठी ते इथं आले, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना आणि जसं दिलीपरावांनी सांगितलं तसं निरनिराळ्या सगळ्या ते उत्तर आणि दक्षिण याच्यामधलं प्रतिनिधित्व करतात, पण त्यांना काय असा एक लिमिटेशन नाही. ते संपूर्ण सो सोलापूर जिल्ह्याचे ते नेते आहेत. आणि मला वाटतं की एक अतिशय चांगल्या वेळेस त्यांनी निर्णय घेतला की निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, नॉमिनेशन फॉर्म भरतायत, अशा वेळेस त्यांनी श्री दिलीपरावांनी हा निर्णय घेतला, त्याबद्दल माझ्यासारख्या माणसाला आनंद होतो. कारण बऱ्याच वेळेस प्रणितीला देखील बी जे पीमध्ये या म्हणून सांगण्यात आलं. आता प्रणिती ही कोणाची मुलगी आहे तुम्हाला माहिती आहे,
शिंदे साहेबांचे.
आणि त्यामुळे आम्ही काँग्रेस सोडून कुठे जाणार नाही, मेलो तरी कुठे जाणार नाही. ते नानाभाऊ प्रत्येक वेळेस आम्हाला सहयोग देतात. आम्ही जे जे त्यांना विनंती करतो पक्षाच्या भल्याकरता ते त्वरित त्याची कारवाई करतात. आज दिलीपरावांचा इथं प्रवेश झाला आणि त्यांनी सांगितलं की आजपासून काम करायचं, पण हे सगळं कृतीत आणताना तुम्ही नुसत्या मतदारसंघापर्यंत मर्यादित राहता कामा नये. तुमचे सगळे नातेवाईक आजूबाजूला आहेत, माझ्या मला माहिती आहे, तिथेही सगळ्यांना जाऊन तुमच्या संस्था आहेत सगळ्या सगळ्यांना जाऊन कळवलं पाहिजे आणि काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून आणलं पाहिजे. आपल्याला दिलीपराव मनापासून मी शुभेच्छा देतो. काँग्रेस पक्षामध्ये आम्ही स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजपचे नेते आणि राज्याचे एक स्टेप खाली आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राहुल गांधींसाठी एका सिनेमागृहाला बुकिंग केलेलं असं त्यांनी काहीतरी बोललं, त्यांनी हो म्हणावं एवढंच. पण त्यांच्या माहितीसाठी सांगतो की मोदींवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, सावरकरवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला, हायवे मॅन नितीन गडकरीवर काढला, तो फ्लॉप झाला. गोडसेवर पिक्चर काढला, तो फ्लॉप झाला. म्हणजे हे सगळे फ्लॉप पिक्चर आहेत. पण गांधीजीवर पिक्चर निघाला होता मुन्नाभाई एम बी बी एस, तो सुपर डुपर झाला होता.